राहुल सोलापूरकर यांनी शिवाजी महाराजांबद्दल जे वादग्रस्त वक्तव्य केलं, त्यातून जे वाद निर्माण झालं ते क्षमता क्षमत नाही. आज आरपीआयचे विविध घटक पक्षांनी राहुल सोलापूरकर ह्याच्या घरावर मोर्चा काढलेला आहे. आंदोलन मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यांचा आत घुसण्याचा प्रयत्न आहे, पण पोलिसांनी कुठे ना कुठे परिस्थिती हाताळून त्यांना इथंच थांबवण्यात आले. शंभर मीटर दूर त्याच्या घरापासून पोलिसांनी सगळ्या कार्यकर्त्यांना रोखण्यात आले. इथं बॅरिकेड लावण्यात आले, मोठा पोलीस फोर्स वाटा इथं लावण्यात आलाय, जेणेकरून हे आंदोलन करते आत घुसू नये. विविध आरपीआय पक्षात पक्षाचे घटक घटकाचे पक्ष कार्यकर्ते इथं जमले जमण्यात आलेले आहेत. त्यांचा पोलिसांबरोबर संघर्ष होत आहे. जसं का आपण बघू शकता, इथं live तुम्ही बघू शकता, ते लोक आत घुसण्याचा पूर्ण ताकदीने प्रयत्न करत आहे आणि त्यातच पुणे पोलीस पुणे पोलिसांचा एक पथक इथं पोहोचून त्यांना थांबवण्यात प्रयत्न करत आहे. इथं मोठ्या प्रमाणात दंगल नियंत्रण पथक ही दाखल झालेलं आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे हा संपूर्ण संघर्ष चालू आहे. राहुल सोलापूरकर यांनी दिलगिरी व्यक्त केलेली होती, पण ह्या कार्यकर्त्यांची व नेत्यांची मागणी आहे की त्यांनी नाक रगडून वगैरे जे त्यांच्या मागण्या आहेत तशी त्याप्रमाणे माफी मागावी. त्यांचं बघायला गेलं तर भंडारकर इन्स्टिट्यूट मधून पण त्यांचे जे सदस्य होती ती रद्द केलेली आहे. भंडारकर इन्स्टिट्यूटनी ती रद्द केलेली आहे. राहुल सोलापूरकर त्या राहुल सोलापूरकर यांनी त्या त्यानंतरच कुठेतरी एक दिलगिरी व्यक्त केलेली होती. तुम्ही इथं खूप मोठा मोर्चा काढलेला आहे, आंदोलन केलेलं आहे, काय मागणी करताय?
राहुल सोलापूरकरांनी छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केलेला आहे. राहुल सोलापूरकरने शाहू महाराजांची शिरेल केलेली आहे. त्याला बाबासाहेबांची जात बाबा जात माहिती आहे, धर्म माहिती आहे, सगळं माहिती आहे. तरी राहुल सोलापूरकर एका श्लोकाच्या आधारे म्हणतो की ते ब्राह्मण होतात. हे वक्तव्य राहुल सोलापूरकरचं अत्यंत खालच्या पद्धतीचं आहे. बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मण आहेत का दलित आहेत हे सगळ्या विश्वाला माहिती आहे. राहुल सोलापूरकरनी केलेलं वक्तव्य ठरवून केलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा. महाराष्ट्रातली शांतता सुव्यवस्था तो बिघडवत आहे, महाराष्ट्रामधलं वातावरण तो बिघडवत आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे की ताबडतोब राहुल सोलापूरकर कडक कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्रामध्ये राहुल सोलापूरकरला आंबेडकरी जनता फिरू देणार नाही. त्यांनी शिवरायांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केलेला आहे, त्यामुळं त्यांचा जाहीर
अध्यक्षजी, राहुल सोलापूरकर यांनी एवढं वादग्रस्त वक्तव्य केलं महाराजांबद्दल, त्यांच्याकडे असे काय पुरावे होते जे त्यांनी एवढं मोठं स्टेटमेंट दिलेलं आहे?
राहुल पोल सोलापूरकरांनी शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांबद्दल दोन्ही दोन्ही महापुरुषाबद्दलचे वक्तव्य ठरवून केलेले आहेत, एकदम ठरवून केलेले आहे. त्याला प्री प्लॅन पोलीस त्याला पोलीस बंदोबस्त या घरासाठी पाहिला होता म्हणून वक्तव्य केलं काय म्हणजे
त्यांना कोण पाठबळ देते, काय वाटतंय तुम्हाला, कुणावर संशय?
त्याची चौकशी त्याची पोलिसांनी चौकशी करावी, राज्य शासनाने चौकशी करावी. तो या महाराष्ट्रातली शांतता सुव्यवस्था बिघडत आहे.
बरं, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही दिलगिरी व्यक्त केली, हे सगळं थांबवण्यात यावे.
दिलगिरी व्यक्त एखादा माणूस अनावधानातून बोलला तर होते, परंतु राहुल सोलापूरकर यांनी शाहू महाराजांची सिरियल केलेली आहे, त्यात त्याला बाबासाहेब आंबेडकर माहिती आहे. माहिती असताना असं वक्तव्य करणं, एखाद्या श्लोकाच्या मार्फत बाबासाहेब ब्राह्मण होतात हे सांगणं म्हणजे तुझ्या मनामध्ये काहीतरी काळा डाव आहे, तू या देशामध्ये वेगळं काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न करतो, त्याचा जाहीर निषेध. सुरेश धस, आमदार सुरेश धस यांनी काल मोर्चामध्ये सूर्यवंशीच्या खुनांना माफी द्या असं वक्तव्य केलेलं आहे. हे आमदार धस देशमुखाच्या प्रकरणात वेगळे बोलतात आणि सूर्यवंशीच्या बद्दल वेगळे बोलतात. त्या सूर्यवंशीच्या खुनाच्या पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आंबेडकरी जनतेची मागणी आहे. परंतु सुरेश धस त्यांना माफ करा म्हणतो, तर सुरेश धस देखील जातीवादी भावनेतून बोलतो, म्हणून सुरेश धसांच्या वक्तव्याचा देखील आम्ही जाहीर निषेध करतो.
हे या सगळ्याची तक्रार तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आठवलेजींकडे करणार आहात का?
कालच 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 आठवले साहेबांनी महाराष्ट्रावर आंदोलन करायचं आदेश दिले, संबंध महाराष्ट्रावर आंदोलन होतंय.
चव्हाण साहेब, हे सगळं पूर्वनियोजित ठरवून केलेलं कट कारस्थान वाटतंय का?
हे सर्व मनुवाद्यांचं पूर्वनियोजित हा कार्यक्रम आहे, छुपा अजेंडा आहे आणि महापुरुषांना बदनाम करण्याचा विडा अशा लोकांना पुढे करून केलेला आहे. त्यामुळं पहिल्यांदा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला आणि नंतर जेव्हा जनतेमध्ये रोष निर्माण झाला त्यावेळेस पुन्हा माफी मागितली. आता बाबासाहेब आंबेडकरांबद्दल त्यांनी जे वक्तव्य केलं त्यामुळं समस्त दलित जनता या ठिकाणी संतापलेली आहे आणि अशा प्रवृत्तींना ठेचून काढण्यासाठी यांच्यावर कायदेशीररित्या अॅट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत.
तुम्ही तुमची मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय असेल?
जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, राहुल सोलापूरकरवरती गुन्हा दाखल झाला नाही, तर मग मात्र आम्ही यापुढे हजारोंच्या संख्येने रस्त्यावर उतरून सरकारच्या विरोधात आंदोलन छेडू.
आपला आवाज न्यूज साठी मी शेख झोहेब, Pune.